अपंग यासोबतच विधवा महिलांना अंत्योदय योजनेचा लाभ देण्यात यावा अशी प्रमुख मागणी करीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एकदिवसीय धरणे आंदोलन केले. अनेकदा तहसीलदारसह जिल्हा पुरवठा अधिकारीकडे निवेदन देऊन सुद्धा कोणतीच दखल न घेतल्यामुळे धरणे आंदोलन करण्यात आले, अशी माहिती यावेळी स्पष्ट करण्यात आली. amravati सह भातकुली तालुक्यातील अपंग व विधवा महिलांना तात्काळ अंत्योदय योजनांचा लाभ देण्यात यावा. केशरी राशन कार्ड धारक यांना 4 किलो गहू व 4 किलो तांदूळ देण्यात यावे. शेतकरी लाभार्थ्यांना सुद्धा तात्काळ लाभ चालू करण्यात यावा अशा मागण्या घेऊन amravati तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने एकदिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. अनेकदा याआधी amravati तहसीलदार, जिल्हा अन्न पुरवठा अधिकारी यांना निवेदन सुद्धा देण्यात आले होते. त्यामुळे मंगळवारी 6 ऑगस्ट रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर amravati व भातकुली तालुक्यातील amravati तालुका राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या नेतृत्वात एकदिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले.